तुम्ही आज अंबड तहसील कार्यालयात पोलिस पाटील पदाची तोंडी परीक्षा दिली आहे.
हो.
कुठून आलात आणि काय सांगाल?
मी शेवगळ गाव घनसावंगी तालुक्यातून आले. माझा आज इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यू खूप छान प्रकारे पार पडलेला आहे. सरांनी पण म्हणजे खूप छान प्रकारे प्रश्न विचारलेत आणि मी पण त्याला बरोबर प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे खूप छान वाटतंय.
तुमचं नाव काय?
माझं नाव पूजा ज्ञानेश्वर शेजूळ.
अच्छा, म्हणजे तुम्ही परिपूर्णपणे तयारी केली होती?
तसं नाही म्हणता येणार, पण जेवढी पण तयारी केली ती माझ्यासाठी खूप.
उपयोगाची झाली, फलित झाली.
हो हो
तुमच्यासोबत अजून काही गावातून काही इतर उमेदवार होते का?
हो, गावातून बरेच उमेदवार होते, त्यासोबतच माझे मिस्टर सुद्धा होते.
छान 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 छान. म्हणजे तुमच्या पतींचा समजा तुम्हाला सपोर्ट होता असं.
हो हो,
छान छान. तुम्हाला पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा.
thank you.
माझं नाव राजेश कोटे आहे. मी राहणार एकलहरा आहे, तालुका अंबड, जिल्हा जालना इथून आलेलो आहोत. मुलाखतीसाठी पात्र झालो. आज माझी मुलाखत आहे. 2 वाजताचा टाईम दिला होता. तर तसं पाहायला गेलं बऱ्याच ठिकाणचे काउंटरचे मोकळे झाले, एकाच काउंटरला जास्त गर्दी आहे. काही चुका निघतात, त्यामुळे बऱ्याच मुलांना बाहेर जाऊन झेरॉक्स म्हणा परत परत चक्रा मारावं लागतात. आणि मुलाखत चालू आहे तिकडं, मुलाखतीला भरपूर वेटिंग आहे, पण चांगल्या प्रकारे मुलाखत आणि एकदम पारदर्शी मुलाखत चालू आहे. आणि बाहेर आल्यावर कोणी काही सांगत नाही जास्त कसे प्रश्न आहेत काय आहेत, कारण मुलाखत असल्यामुळे सगळे वेगवेगळे प्रश्न विचारत आहेत. कोणाच्या जर शेती करीत असेल तर शेतीबद्दल, कोण जॉब करत असेल तर जॉबबद्दल, आपण ते आपल्याला विचारतात तुम्ही काय करता, कशाशी निगडीत काम करता सध्या, त्या हिशोबाने ते आपल्याला प्रश्न विचारतात.
सांगा, आज तुम्ही तोंडी परीक्षेसाठी अंबड तहसील कार्यालयात आलेले आहात, पोलिस पाटील भरतीची परीक्षा देत आहे.
हो. हां,
तुमचं नाव काय आहे, कुठून आलात आणि काय तयारी?
माझं नाव थोरात कल्याण पंडित, मी बोरगाव खुर्द इथून आलेलो आहे. तर पोलीस पाटील यावर्षी घेण्यात आलेल्या परीक्षा ही चांगल्या पद्धतीने घेण्यात आलेली आहे. तसेच या पोलीस पाटील भरती प्रक्रियेत मुलाखतीस पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. त्यामध्ये मी एक बी आहे आणि आपले जे अधिकारी आहेत, जे निवड समिती निवडलेले आहेत, ते त्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन करून विद्यार्थ्याचं चांगलं नियोजन केलेलं आहे. तसेच मी इतर विद्यार्थ्यांना व उमेदवारांना, मुलाखतीस पात्र झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतोय. त्यामधील मी एक असून आता माझा मुलाखतीचा म्हणजे मुलाखत राहिलेली आहे.
गौतम मावळे आहे, राहणार रामगाव खुर्द, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील मी रहिवासी आहे आणि मी पोलीस पाटील या पदाची परीक्षा जालना येथे दिलेली आहे.
आणि परीक्षा ही खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. कोणाकडे कोणते डिव्हायसेस उपलब्ध नव्हते आणि एकदम व्यवस्थितपणे झालेली आहे. आता मुलाखत परीक्षा ही ती पण होणार आहे थोड्या वेळामध्ये. आता त्याची पण मी तयारी करत आहे, म्हणजे माझी पूर्ण तयारी वगैरे झालेली आहे. आता मी तिथे ठामपणे उत्तर देण्यास सक्षम आहे.
म्हणजे आता तुम्हाला ही उत्सुकता लागलेली, मी कधी जाते आणि कधी परीक्षा देऊन मोकळं होते.
हो हो हो
एकंदरीत तुमच्या चेहऱ्याचे हावभाव ते सांगतात. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हो सर.
मी अमोल कुराडे, मी आवलगावून आलो, घनसावंगी तालुका. इथली परिस्थिती बघता एकदम एकदम सोपे प्रश्न आहेत, असे काही नाही. मला एकदम सोपा प्रश्न आला होता की सूर्य हा एक ग्रह आहे आणि मग जर शनी जर एक ग्रह असेल तर तो फिरंग का त्यासोबत, तर हो एक उत्तर देऊन टाकले. एकदम सोपे प्रश्न आहेत, काहीच नाही. आपले बेसिक जीवनावरले प्रश्न विचारले जातात, पोलीस पाटलावरले याच्यावरले कर्तव्यावरले प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळं काहीच काळजी करायला जात नाही, एकदम सोपे प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळं मी ओके एकदम.
तोंडी परीक्षा पारदर्शक झाली का तुम्हाला काय?
हो, एक नंबर, एक नंबर पारदर्शक झाली. आम्हाला पहिले चिठ्ठी उचलायला लावली आणि त्या जो प्रश्न येईल त्याला आम्ही हे केलं आणि नंतर तिथून पुढं मग आमची स्टार्ट झाली. एक नंबर झाली.
तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मी मौजे वडी रामसगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथून आलेलो आहे. माझे नाव सोनवणे अक्षय अच्युत. आणि याच्या मुलाखतीच्या बाबतीत एवढं सांगेन की ही मुलाखत एकदम पारदर्शकपणे झालेली आहे. बस, छान.
पेपर कसं काय गेला?
पेपर एकदम छान आणि सोपा गेला होता.
तुम्ही पोलीस पाटील पदाच्या शर्यतीत आहात.
हो, स्वतःला तर उमेदवार बहुतेक 10-12 असतील.
तुमच्या गावातून किती उमेदवार होते? अच्छा,
हो.
तुम्ही शर्यतीत आहात.
हो.
तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. मला सांगा, तुम्ही आता नुकताच पोलीस पाटील भरतीच्या तोंडी परीक्षा दिली, तुमचा अनुभव काय सांगाल?
हो. माझा अनुभव काय <laughs> सर, मी सांगू शकतच नाही.
तिथं कसं आहे, हे चालू आहे ना? ठीक आहे. नाही, फक्त एक दोन बाईट घ्यायचे. हे लावा तुमची, किंवा हातात धरून बघा. तिथं हे इकडं असं लावा. आणि हे तुमचं वर राहिलं आहे. इकडं पाहिजे.
हातात ठेवलं चालेल ना?
तसं करा किंवा मग असं नाही तर बोलता येतं असं, किंवा तुमची इथे हाती समोर ना. नाही नाही, जेवायचं नाही बा.
नाही नाही, तसं नाही आहे म्हणून म्हणालो तुम्हाला, असं म्हणजे हे नाही.
नाही, अगदी अगदी घरातलेच आपण.
आवाज नाही, तसं नाही.
आताच इंटरव्ह्यू दिलाय, इंटरव्ह्यू संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हो. पारदर्शकता वाटली आणि जिल्ह्याबद्दल माहिती विचारली आणि शेतीचं विचारलं थोडं, कुठली म्हणजे मोसंबी जात कुठली, व्हरायटी वगैरे आपली जुनी कुठली, जिल्ह्याची पारंपरिक जात मोसंबीची. त्यानंतर एक 3 चिठ्ठ्या दिल्या होत्या, त्यानुसार प्रश्न सोडवायला दिले होते आणि त्यांनी ती जमा करून घेतली.
मला एक सांगा, तुमचं नाव काय आणि कुठून आला?
सुनील अर्जुनराव कोल्हे, मुक्काम पोस्ट गुरुपिंपरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
म्हणजे गुरुपिंपरी पोलीस पाटील पदाकरता तुम्ही तोंडी परीक्षा दिली, पेपर कसं काय केला?
हो हो, खुल्या प्रवर्गासाठी. हो, तोंडी परीक्षा छान गेला सर.
पंकज प्रदीप खंडागळे, मी राहणार गुरुपिंपरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील रहिवासी आहे. आता माझी मुलाखत झाली, खूप छान मुलाखत घेतली. माझं सगळं बॅकग्राऊंड सगळं ओळखण्याचा प्रयत्न केला, बस सगळ्या प्रश्नाची उत्तरे दिली डिटेलमध्ये.
माझं नाव मुकुंद विठ्ठलराव भोसले. मी माहेरजवळा या गावाहून पोलीस पाटील भरती पदाकरिता मौखिक परीक्षेसाठी आलेलो आहे. सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही इथं बसलेलो आहोत आणि पोलीस पाटील पदाची जी भरती आहे ती एकदम पारदर्शकरित्या बघायला मिळालेली आहे आणि अशाच पद्धतीनं भविष्यामध्ये सुद्धा कोणत्याही पदाची जर भरती असेल तर मी म्हणेल की बाबा पोलीस पाटील पदाच्या भरतीसारखी भरती झाली पाहिजे. कारण की लेखी परीक्षेला पायामध्ये चप्पलसुद्धा, इवन चप्पल तर सोडा, गाडीची चाबीसुद्धा त्यांनी आम्हाला आतमध्ये नेऊ दिलेली नाही. तर माझं असं एक आव्हान आहे की MPSC UPSC च्या ज्या एक्झाम होतात त्यासुद्धा पोलीस पाटील पदाच्या परीक्षेसारख्या व्हायला पाहिजे.
सर नमस्कार, माझं नाव गोरख राठोड, तालुका अंबड, जिल्हा जालना. मी एक सोशल वर्क आहे. ज्यावेळेस गव्हर्नमेंटचं पोलीस पाटीलची रिक्वायरमेंट निघाली त्यावेळेस मी फॉर्म भरला. मग फॉर्म भरल्याच्या नंतरच्या जे नियम आहे, ज्या अटी आहे ते आम्ही पूर्ण केले आणि गव्हर्नमेंटनं पण नाही का ती अटी पूर्ण केलेली आहे. आज मी त्या पोलीस पाटील याच्यामध्ये मी पात्र आहे आणि रीतसर सर्व डॉक्युमेंट पूर्णतः क्लिअर तपासून घेतलेत, बारकाईनं तपासून घेतले ते आहेत. ज्यांचं होईल तो होईल 100%, त्याच्यामध्ये काय बदल होणार नाही. आणि गव्हर्नमेंटनं पण असं करावं की खरंच त्या व्यक्तीमध्ये किती क्वालिटी आहे आणि तो काय करू शकतो गावामध्ये जाऊन, त्याची पात्रता काय, त्याचं नाही का मुलाखतमध्ये नाही का जे नियम दिलेले आहेत तो खरंच त्याचा उपयोग करतो काय का त्याचा गैरवापर करतो. पोलीस पाटील म्हणजे गावाचं एक सुव्यवस्था राखणारा आणि समाजामध्ये तेढ न हो निर्माण न हो त्यासाठी तो प्रयत्न करतो.
मग थोडक्यात तुम्हाला असं म्हणजे निरपक्ष असावा लागतो, तो त्याच्या कर्तव्याचं पालन करतो की नाही?
कर्तव्याचं पालन करावं, बरोबर.
धन्यवाद, धन्यवाद.
शेख मोहम्मद ताहेर.
माझे गाव पिरगाईवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझी निवड पोलीस पाटील या पदासाठी मुलाखतीत पात्र झालो आणि मुलाखत देण्यासाठी इथं मी आलो. आज मी गावाचा पोलीस पाटील होण्यासाठी माझ्यात एवढं कर्तव्य आहे, माझ्यात एवढे हे आहे की मी गावाचा पोलीस पाटलाचा पदभार सांभाळू शकतो. पोलीस पाटलाचे काय कर्तव्य आहे मला त्याची जाणीव आहे आणि मी पोलीस पाटील झाल्यावर कोणावरही कोणाच्या कोणत्याही समाजावर अन्याय होऊ देणार नाही आणि ते कोणाचे भांडण झाले तरी तंटा मिटवणार आणि जिथपर्यंत होणार तिथपर्यंत दोन्ही समाजामध्ये शांततेचे निर्माण पार
म्हणजे दोन्ही समाजामध्ये तेढच निर्माण होणार याच्यासाठी तुम्ही पहिले प्रयत्न करणार.
तेढ निर्माण होऊ देणार नाही.
धन्यवाद.
पहिले हे.
तुम्ही पोलीस पाटील पदाच्या तोंडी परीक्षेसाठी आलात, काय सांगाल?
आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025 या रोजी अंबड तहसील कार्यालयामध्ये अंबड आणि घनसावंगी या दोन तालुक्यात इंटरव्ह्यू चालू आहे, म्हणजे मुलाखत चालू आहे. यांच्या ज्या लेखी परीक्षा होत्या त्या अगोदर 12 तारखेला झालेल्या आहेत. त्यांची मुलाखत जे पात्र झालेत त्या संदर्भात आता सकाळपासून इंटरव्ह्यू चालू आहे 7 वाजेपासून. काही लोक इथे बसलेत, काही तिकडे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहेत, काहींचा मुलाखतमध्ये चालू आहे. आता जे काही प्रोसेस होईल ते 19 तारखेपर्यंत चालणार आहे. त्यानंतर जे काही निकाल असेल तो तुम्हाला दाखवला जाईल.
तुम्हाला तोंडी परीक्षेबद्दल तुम्ही काय सांगाल?
तोंडी परीक्षा ॲज पर आतापर्यंत जो अनुभव आहे, म्हणजे आजचे जे आपले उपविभाग अधिकारी आहे, तहसीलदार आहे, यांच्या म्हणण्याप्रमाणे ही भरती जी आहे ती पारदर्शक व्हायला पाहिजे.
पारदर्शक ऑलरेडी आम्ही आज जाऊन आलेलो आहे त्या संदर्भात.
पारदर्शकच आहे, त्यात नो डाऊट, काही डाऊट नाही त्यामध्ये. कारण की आपले अधिकारी जे आहेत ते कर्तव्यदक्ष आहेत, त्याची सर्व लोकांनी जाणीव करून दिली त्यांनी. आता रिसेंटली जे काही अतिवृष्टी झाली होती
तुमची लेखी परीक्षा झाली ती पूर्ण पारदर्शकपणे झाली ना?
ती पण पारदर्शक झालेली आहे.
तुमचं नाव काय?
मी राजू श्रीराम चव्हाण, ईश्वरनगर.
माझं नाव पवन कैलास गौरे. मी न्यालशिंगवाडी, पोस्ट रोहिलागड, तालुका अंबड इथून पोलीस पाटलाचा पेपर दिला होता एक्झामसाठी.
तोंडी परीक्षा दिली.
तोंडी परीक्षेसाठी मी मुलाखतीसाठी आलो आहे तहसील विभाग अंबड. तर माझं तर आता मुलाखत झाली आहे, तोंडी मुलाखत. तर माझं हे बरं गेलं आहे. मला क्वेश्चन विचारले ते पण पोलीस पाटलाच्या विषयी, जर गावात तुमच्या जर वाळू माफी आम्ही जर पकडले तर तू काय करशील बाबा, तुझं काय कर्तव्य राहील, तू आम्हाला सांगशील का तुझ्या गावात जर असं काही क्वेश्चन झालंय किंवा हे झालंय तर तुझं कर्तव्य काय असतील? आणि मला PSIचा लॉंग फॉर्म विचारलं.
एकंदरीत पेपर चांगला गेला.
हो, एकंदरीत चांगलं गेलं.
धन्यवाद.
माझं नाव आप्पासाहेब गिनेंदेव गायकवाड. मी कुक्कडगाव या ठिकाणी आलेलो आहे. इंटरव्ह्यू वगैरे मस्त झालेला आहे. प्रश्न विचारले समजा त्यांनी SPचा फुल फॉर्म विचारला. त्यानंतर बाबा तुम्हाला आग लागली तर समजा रात्री लागली तुम्ही काय करताल या गोष्टी विचारल्या. एकंदरीत
म्हणजे तुमच्या कर्तव्याशी निगडीत असलेले प्रश्न तुम्हाला विचारले.
हो, आपल्या कर्तव्याशी निगडीत प्रश्न त्यांनी विचारले.
अच्छा, एकंदरीत तोंडी परीक्षेचा रिहर्सल खूप चांगली झाली.
हो.
मग निवड होईल असं वाटतं?
हो, एकदम मस्त झाले. हो, वाटतंय 100%.
कोणतं गाव म्हणले तुमचं?
कुक्कडगाव.
कुक्कडगाव, तालुका अंबड का घनसंग?
हो, तालुका अंबड, जिल्हा जालना.
अच्छा, धन्यवाद.
हो.
माझे नाव अर्जुन शेषराव खांडेकर आहे. मी पोलीस पाटील या पदाची परीक्षा दिलेली आहे आणि इंटरव्ह्यू समाधानकारक झालेला आहे.
तुम्ही कुठून आलात?
मुरमा खुर्द, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
अच्छा, सिलेक्शन होईल असं वाटतं?
वाटतंय.
ठीक आहे. आतील अधिकाऱ्यांनी जे प्रश्न विचारले समाधानकारक उत्तर दिले?
हा, समाधानकारक उत्तर दिले सर.
अच्छा, म्हणजे तुमचा अनुभव चांगला होता.
हा सर, ओके.
धन्यवाद. मला एक सांगा, नुकताच तुमचा इंटरव्ह्यू झालाय, काय सांगाल?
हा सर. चांगला समाधानकारक झाला.
हा?
समाधानकारक इंटरव्ह्यू झाला.
जी तुमच्याकडनं अधिकारी असतील, संबंधित वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी होते, परीक्षा प्रश्न जे विचारले त्या संदर्भात तुम्ही समाधानी आहात का?
हा हा सर, समाधानी आहे, समाधानी, व्यवस्थित व्यवस्थित मुलाखत झाली.
हा, तुमचं काय नाव आहे?
अर्जुन शेषराव खांडेकर, राहणार मुरमा,
कुठाचे आहात? तालुका घनसावंगी.
घनसावंगी, जिल्हा जालना.
हे आपण पाहू शकतो या ठिकाणी आज दिनांक 16 ऑक्टोबर आहे. दुसऱ्या लॉटचे हे तोंडी परीक्षेसाठी आलेले उमेदवार आहे. यांची काहीची छाननी झालेली आहे तर काहीची छाननी आपण पाहू शकतो. हे बसलेले दोन उमेदवार आहे. टेबल क्रमांक 5 पाहू शकतो. या ठिकाणी त्यांच्या सोबत आणलेल्या कागदपत्राची तपासणी करताना हे आणि हे पोलीस पाटील पदासाठी यांची कागदपत्र अजून तपासणी बाकी आहेत, ते उमेदवार आहेत. आपण पाहू शकतो दुसऱ्या लॉटचं हे चित्रीकरण. या चित्रीकरणाच्या माध्यमातून तर हे सर्व या ठिकाणी हे सर्व उमेदवार आहे पोलीस पाटील भरतीसाठी आलेले, हे थांबलेले आहे, वेटिंगमध्ये आहेत. आता आतमध्ये एक लॉट गेले तर यांचा हा दुसऱ्या लॉटमधले आहेत. आता लोक जवळपास पहिला 50चा लॉट झाला असून दुसरा 50च्या लॉटपैकी 20 जण झालेले असून अजून 30 जणांचे बाकी आहे. त्यापैकी यांचे हे जे उमेदवार बसलेले दिसतात चेअरवर यांच्या कागदपत्राची पूर्ण छाननी होऊन यांच्याकडं आता हे कोणत्याही क्षणी यांना बोलवण्यात येणार आहे. त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत.
मध्ये पोलीस पाटलाची भरती सुरू आहे. त्या अनुषंगाने जे विद्यार्थी पास झालेले त्या परीक्षेमध्ये त्यांच्या मुलाखतीचा आणि कागदपत्रे तपासणीचा कार्यक्रम सध्या सुरू आहे.